नमस्कार. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यात भारतामध्ये आले. तारीख साधारणतः 4 आणि 5 ही त्यांच्या वास्तव्याची होती. याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर डोनाल्ड ट्रम्प 2020 साली भारतामध्ये आले होते. आठवत असेल, मोदींनी ट्रम्पचं स्वागत केलं होतं. मी दोन संदर्भ यासाठी देतोय की याचा गांभीर्याने विचार करावा. म्हणजे ट्रम्प आले, ट्रम्पनी काय केलं या आंतरराष्ट्रीय गोष्टीवर मला बोलायचं नाहीये. ज्या दिवशी ट्रम्प भारतामध्ये आले त्या दिवशी दिल्लीत CAA वर आंदोलन चालू होतं, दिल्लीमध्ये दंगे घडत होते. ट्रम्प भारतात आल्यावर, देशातला जगातला एक शक्तिशाली नेता भारतात आल्यावर दंगे व्हावेत याची व्यवस्था केली गेलेली होती. योगायोग म्हणायचं की याला अजून काय, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. योगायोग आहे की घातपात आहे की कट आहे, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आता ट्रम्पच्या नंतर जेव्हा व्लादिमीर पुतीन भारतामध्ये आले डिसेंबर महिन्यात, या चालू असलेल्या महिन्यामध्ये, तेव्हा काय घडत होतं? तेव्हा भारतातल्या इंडिगो एअरलाइन्स या कंपनीच्या विमानांची उड्डाणं धडाधडा रद्द होत होती. इंडिगोच्या विमानांच्या रद्द होण्याचं एक कारण, त्याचे परिणाम गांभीर्याने यासाठी घ्यावे लागतात की इंडिगो ही भारतातली सर्वाधिक विमानं असलेली कंपनी आहे, जिची सर्वाधिक उड्डाणं आहेत. त्यामुळं बदललेल्या नियमांचा फटका इंडिगोला बसणं स्वाभाविक आहे, पण इंडिगोची विमानं धडाधडा रद्द होऊ लागली होती. पुतीन भारतात यायच्या दिवशीची आधीची आणि नंतरची स्थिती काय होती जरा नीट तपासलं पाहिजे. पुतीन यायच्या आदल्या दिवशी 3 डिसेंबरला एकट्या इंडिगोची जवळपास 200 उड्डाणं रद्द झाली होती. पुतीन आलेल्या दिवशी म्हणजे 4 डिसेंबरला जवळपास इंडिगोची 100 उड्डाणं रद्द झालेली होती. तर 5 तारखेला पुन्हा 200 विमानं रद्द झालेली होती. म्हणजे पुतीन येण्याच्या आसपास एअर इंडियाची 500 उड्डाणं रद्द झालेली होती आणि या 500 उड्डाणाच्या सोबत हजारो हवाई प्रवास करणाऱ्या लोकांच्या आक्रोश, राग तुम्हाला एअरपोर्टवर दिसत होता.
हाच राग एअरपोर्टवरून मोबाईल कॅमेऱ्याच्या माध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता आणि सोशल मीडियावर भारतातली हवाई वाहतूक ठप्प झाल्याचा चर्चा सुरू होती. ट्रम्प आल्यावर जे घडलं तसाच गोंधळ पुतीन आल्यावर घडला होता. बर, हे हवाई वाहतुकीवरचं संकट भारतामध्ये पहिल्यांदा घडलं आहे का? तुम्हाला आठवत असेल, 1 डिसेंबरला भारतातल्या प्रमुख एअरपोर्टवर एक मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि राज्य सरकारने ऑफिशियली GPS मध्ये आणि देशातल्या सरकारने अधिकृतपणे सगळ्या GPS लोकेशनमध्ये स्पूफिंग झाल्याचा आरोप केलेला होता. म्हणजे GPS लोकेशनची छेडछाड करण्यात आली, चुकीचं लोकेशन देण्यात आलं, विमान भरकटावीत अपघात व्हावा यासाठी छेडछाड झाल्याचं सरकारने स्पष्टपणे सांगितलं होतं. हे काही दिवस आधी घडत होतं. म्हणजे देशातल्या उड्डाण व्यवस्थेमध्ये गडबड व्हावी यासाठीचे प्रयत्न सुरू होते. याआधी एअर इंडियाची विमानं असतील, स्पाइस जेटची विमानं असतील, याच्यामध्ये गडबड झालेली आहे. एकदा स्पाइस जेटच्या विमानाचं चाकच गळून पडलं होतं, आठवत असेल. त्याच्या आधी एअर इंडियाच्या विमानाची इमर्जन्सी लँडिंग करण्यात आली होती. त्याच्या आधी अहमदाबादमध्ये दुर्घटना घडली होती आणि एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं. म्हणजे भारतातल्या हवाई वाहतुकीला प्रभावित करून काहीतरी अडचण निर्माण करण्याचं काम सतत सुरू होतं. अहमदाबादची घटना तर अजूनही थरकाप उडवून देते. म्हणजे या सगळ्या घटना कधी घडत होत्या, तर ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर. ऑपरेशन सिंदूरच्या नंतर देशातील हवाई वाहतुकीला प्रभावित करण्याचं कांड चालू होतं. तुम्ही म्हणाल, सुतावरून स्वर्ग गाठणे असा प्रकार आहे का? नाही. जरा अजून एका वेगळ्या गोष्टीकडे मला तुमचं लक्ष वेधायचं आहे. जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं, आपण पाकिस्तानवर अटॅक केला, हवाई हल्ला केला, त्या युद्धांचा अनेकांना राग आला होता, पण चला हरकत नाही, त्यांच्याविषयी बोलायचं नाही आपल्याला. तेव्हा जगभरातल्या ज्या एक दोन देशापैकी देशांनी पाकिस्तानची मदत केली होती त्यात होता टर्की, आठवत असेल तर.
आणि विमानतळावरती या विमानतळाच्या काही कामांच्या प्रचलनाचे कंत्राट हे टर्किश कंपनीकडे देण्यात आलेली होती. देशातल्या सरकारांनी स्पष्टपणे सांगितलं की टर्किश कंपनीची कंत्राट रद्द करावीत, कारण ती आपल्या देशाविरुद्ध लढणाऱ्या शत्रू राष्ट्र असलेल्या पाकिस्तानला ते सरळ सरळ मदत करत होते, त्याच्या बाजूनी लढत होते. टर्किश कंपनी भारतात विमानतळाचं प्रचलन करत होती, काही कामं करत होती. एवढ्यावर मी नाही थांबत, आता जरा पुढे जाऊया. ही जी टर्किश एअरलाईन कंपनी आहे, या टर्किश एअरलाईन कंपनीतले 49% शेअर सॉवरेन वेल्थ फंड नावाच्या कंपनीचे आहेत आणि सॉवरेन वेल्थ फंड ही कंपनी अर्दोगान यांच्या मालकीची आहे, जे टर्किश सरकार चालवतात. हेच सरकार अर्दोगान पाकिस्तानला मदत करतात. आता पुढची रंजक माहिती सांगतोय. ही टर्किश एअरलाइन्स अर्दोगान यांचे इंडिगो सोबत व्यावहारिक संबंध आहेत, म्हणजे यांच्याशी ॲग्रीमेंट झालेले आहेत. हे एकमेकांची विमानं वापरतात, सेवा वापरतात, टेक्नॉलॉजी वापरतात, इंडिगो आणि टर्किश एअरलाइन्स. जेव्हा ऑपरेशन सिंदूर आणि भारत पाक युद्ध झालं तेव्हा भारताच्या सरकारने टर्किश सोबतची पार्टनरशिप रद्द करावी, त्यांची कंत्राट रद्द करावी असा सूचना दिलेल्या होत्या. इंडिगोने याबाबत ऑगस्टपर्यंतची मुदत मागितली होती. तशी मुदतही सरकारने दिली. ऑगस्ट नंतर किती ठिकाणची टर्किश कंपन्यांसोबतची कामं बंद केली माहीत नाही, झाली असतील, काही ठिकाणी चालू असेल. याच काळात DGCAने काही नवीन नियम काढले आणि सांगितलं की कर्मचारी भरती करावी, सुट्ट्या तणाव कर्मचाऱ्यांवरचा कमी करावा. आता या सुट्ट्या तणाव कमी करावा याला इंडिगोने कितपत गांभीर्याने घेतले?
का टर्किश कंपनीला भारतात किऑस निर्माण करायचा होता की टर्किश कंपनीला भारतीय हवाई वाहतूक क्षेत्राला बदनाम करायचं होतं? इंडिगोला स्टाफ भरती करण्यापासून कोणी रोखलं होतं की स्टाफ भरती करता आला नाही? अनेक प्रश्न आहेत. सरकारनं सांगून सुद्धा इंडिगोने टर्किश कंपन्यांसोबतचे संबंध कधी संपवले की नाही संपवले? नाही संपवले तर का नाही संपवले? सरकारने सांगून सुद्धा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या 3 महिन्यात भरती का करण्यात आली नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळायला हवी. कारण सांगतो त्याचं मुख्य. या सगळ्या गोंधळानंतर वस्तुस्थिती बाहेर येऊ लागली की काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण याच संकटाला घेऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेतात आणि राज्य सरकार अपयशी असल्याचा ठपका ठेवतात, तेव्हा हे सूत्रबद्ध षडयंत्र होतं का? इंडिगो, टर्किश एअरलाइन्स आणि काँग्रेस हे तिघं असलेल्या परिस्थितीचा फायदा उठवत आहेत का? या सगळ्या गोष्टी स्पष्ट झाल्या की यातलं षडयंत्र उघड होईल आणि हे होणं अत्यावश्यक आहे. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.